सांगतोय का की पद्धत चांगली आहे का? लोकांना त्रास द्यायसाठी आहेत काही यासाठी आहेत तुम्ही?
ट्रॅफिक हवालदार आपल्या सेवेसाठी असतात का दुसरं काम करण्यासाठी, हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्याला पडलेला असतो. अशी एक घटना मी तुम्हाला सांगतोय. छेडा नगरच्या ब्रिज खाली फोर व्हीलरला गाड्या थांबून ट्रॅफिक हवालदार पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जायचे. ह्याच्यामुळं खूप जास्त ट्रॅफिक झाली होती आणि तिथल्या प्रवाशांना खूप त्रास होत होता. म्हणून मित्रांनो, आतमध्ये पोलीस स्टेशनमध्ये बोलून ते कुठल्याही प्रकारचे कागदपत्र, लायसन्स चेक न करता त्यांना पैसे डिमांड करायचे. मित्रांनो, हे सगळं प्रकरण एका माणसाने संतापलेल्या माणसाला जेव्हा कळलं तेव्हा त्या ट्रॅफिकमुळे टेन्शनमुळे आला होता. त्या माणसाने डायरेक्ट ट्रॅफिक हवालदाराशी भिडला आणि सगळ्या प्रश्नाची जाब मागू लागला. तर ट्रॅफिक हवालदार त्याला प्रश्नाची जाब देण्यापेक्षा भांडणं करू लागले, उलटा बोलू लागले. मित्रांनो, सगळ्यात मोठा प्रश्न हा आहे की ते म्हणतात सहकार्य करा, तर मित्रांनो पैसे देणे हे काय मोठं सहकार्य, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. पैसा देऊन काय सहकार्य होऊ शकत नाही. तुम्हाला काय वाटतंय हे कमेंटमध्ये नक्की कळवा.
त्यांनी मला सांगितलं दोन दोन गाड्या.